Hi guys, welcome back to channel. आज मी आलेली थोडंसं बाहेर आणि मला भाज्या घ्यायच्या होत्या ॲक्च्युली. म्हटलं चला तुम्हाला पण भाजीच्या शॉपमध्ये घेऊन जाऊया. आणि इकडे इंग्लंडमध्ये एक चायवाल्याचं शॉप, चायवाल्याचं दुकान खूप फेमस आहे. तिकडे चाय मिळतो इंडियन टाईपचा. तर तिथे आपण चहा घेऊयात अगोदर जाऊन. आणि एकदम इंडियाच्या पद्धतीने चाय बनवतात ते, चहा बनवतात. त्याच्या नावावरूनच कळलं असेल, त्या शॉपचं नावच चायवाला आहे. तर त्याच्याकडे जाऊयात आज अगोदर आणि त्यानंतर जाऊया भाजीच्या शॉपमध्ये. तिथे मी दाखवते तुम्हाला काय काय मिळते आणि शक्य झालं तर त्याच्या प्राईस पण सांगते. चला तर. इकडे खूप गर्दी असते ह्या रोडला. हा घेतलेला आहे मी चहा. आपल्याला अजून थोडं चालायचं आहे, मग 2 मिनिटात आपण पोहोचतोय इथल्या एका इंटरनॅशनल शॉपला. तिथे सगळ्या गोष्टी मिळतात, इन्क्लुडिंग पार्लेजी, मॅगी आणि कारले, पुन्हा अजून बऱ्याच गोष्टी मिळतात. आपण बघूयात आज काय काय अवेलेबल आहे. सो इथे मी आलेली, इथे मला खूप साऱ्या गोष्टी दिसत आहेत. त्यातच आहे कढीपत्ता दिसायला आहे. हा पडतोय मला 150 रुपयाला. हो. आणि भेंडी आहे, भेंडी मिळाली इथे जवळपास 650 रुपये किलो. आणि सगळ्यात जास्त महाग तर मला काय वाटलं माहिती आहे का, हे पपया. एवढीशी पपया, मला एवढी आवडते पपया खायला, पण हे किती महाग आहे, जवळपास 750 रुपयाला एवढी पपई मिळते. आणि अजून खूप साऱ्या गोष्टी तिथे आहे, जसं की हा सापडला मला पुदिना. पुदिना आहे 130 रुपयाला एवढा. कोथिंबीर आहे, कोथिंबीर पण सेम प्राईजमध्ये. आणि मिरच्या, मिरच्या किती महाग आहेत, जवळपास 1100 रुपये किलो. आहेत अशा घेण्यासारख्या, जसं की सगळ्या प्रकारची पिठं मिळतात, पण ही पिठं बिलकुल चांगली नसतात. आशीर्वादची पिठं खूप चांगले असतात. हा ब्रँड कुठला आहे? हिरा ब्रँड आहे. ह्यापेक्षा आशीर्वादची पिठं खूप चांगले असतात. आणि पोहे. इथे मला दिसलेली आहे मॅगी. मॅगीची किंमत आहे किती? 40 पेन्सला एक आहे का? 40 पेन्सला एक आहे, म्हणजे एवढं पॅकेट मिळतं मला 50 रुपयाला. आणि आता बघूया तिथे पार्लेजी कुठं दिसतंय का. इथे गहू आहेत असे. नाही नाही, सॉरी, गहू नाही आहे, ब्राऊन राईस आहे. ब्राऊन राईस आहे हा. सगळ्या प्रकारचे तांदूळ आहेत, जिरे, मोहरी, सगळ्या गोष्टी मिळतात, पण भयानक महाग आहेत. खडीसाखर वगैरे, एवढी खडीसाखर 100 रुपये.
आणि हे आहे वाळलेला कढीपत्ता, तेच पूर्ण पाकिट आहे 270 रुपयाला. सगळ्या प्रकारच्या डाळी आहेत. आणि कुठे गेले पार्लेजी? हां, हे इकडे पार्लेजी, इकडे सगळे खाऊचा सेक्शन आहे पूर्ण. तिकडे सोनपापडी, सोनपापडीचा हा डबा मला वाटतं हे आपल्या इकडच्या सारखंच आहे. सोनपापडीचं एक 250 रुपयाला एवढा डबा मिळतो आहे. लाडू आहेत बेसनाचे. हे पार्लेजी, पार्लेजी एका पाऊंडला म्हणजे 120 रुपयाला 5 पाकिट आहेत पूर्ण पार्लेजीचे. आणि अजून पाणीपुरीच्या इथे गाडी नसतात ना, मग अशी पाणीपुरी आहे. हा पूर्ण डबा येतोय 600 रुपयाला पाणीपुरीचा. आणि त्यासोबत हे गोड पाणी, हे सेपरेट घ्यायचं. 400-400 रुपयाला एक बॉटल मिळते गोड पाण्याची. येस, बऱ्याच गोष्टी आहेत तिथे ज्या मिळतात. रेड डाबर रेड टूथपेस्ट ही पण आहे इथे अराउंड 200 रुपयाला. खूप साऱ्या गोष्टी मिळत आहेत. दिवे इकडे अजून दिवाळीला वेळ आहे, पण दिवे पण आलेले आहेत विकायला. हे दिवे एवढे 4 दिवे मिळत आहेत 350, अराउंड 350. मेहंदीचे कोन वगैरे सगळ्या गोष्टी आहेत इथे विकायला. आता मी काही गोष्टी विकत घेते माझ्यासाठी, मला घरात काही गोष्टी घ्यायच्यात. इथे अजून एक महाग गोष्ट आहे, ते म्हणजे दुधी. जवळपास 750 रुपये किलो हा दुधी पडतोय पूर्ण. मी यातलं एक घेणार आहे, खूप दिवसापासून खायची इच्छा झाली होती. ह्याचे मस्तपैकी थालीपीठ बनवायचे दुधाचे. आणि मला काय भेटले सीताफळ, एक सीताफळ जवळपास हे मिळते 400 रुपयाला. आणि पिकलेले नाही आहेत अजून. एक सीताफळ 400 रुपयाला. वाव. मी माझ्यासाठी घेतली मॅगी. अर्ध्याला मॅगी खूप आवडते. इंडियामध्ये एक मॅगीची किंमत आली 10 रुपये आहे आणि इथे 40 पेन्सला एक मॅगीचं पाकिट.
मी घेतलेल्या फक्त 4 वस्तू, कोथिंबीर आणि पुदिना, पापड आणि दुधी. तर माझं पूर्ण बिल झालेलं आहे नियरली 1200 पाऊंड, 1200 रुपये, सॉरी not pound.
मला सगळ्यात जास्त इथे भोपळा महाग वाटला, म्हणजे जो दुधी भोपळा होता ना तो. म्हणून मी येताना आईकडून, माझ्या सासूबाईकडून भोपळ्याच्या बिया आणलेल्या. म्हटलं इथं मस्त भोपळे लावायच्या बॅकयार्डमध्ये, पण तो उगवला पण नाही. म्हटलं घरच्या घरी खायला होईल, पण तो उगवलाही नाही भोपळा. इथेच एक बंदोबस्त नावाचं इंडियन रेस्टॉरंट आहे. ते इंडियन स्ट्रीट फूडचं रेस्टॉरंट आहे. खूप छान स्ट्रीट फूड मिळतं तिकडे.